संध्याकाळी लागणार आहे हा भीमसेनी कापूर. हे आहे गोमूत्र, हे स्वामी समर्थांच्या केंद्रात मिळतं आपल्याला. हे आहे रोज वॉटर, गुलाबजल. हे सगळं घेऊन आपल्याला देवाला अभिषेक करून, म्हणजे दुधाने, पाण्याने, पंचामृतने, केशर असेल तर केशरने अभिषेक करून आपल्याला, मी याच्या खाली श्रीयंत्र आहे आणि त्या श्रीयंत्रावरती मी हा हे कमळगट्ट्याची माळ ठेवलेली आहे. आत्ताच मी हळदीचं लेपन करून आले आपल्या उंबऱ्याला, उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करून आले. आपलीही श्रीयंत्रावरती कमळगठ्ठ्याची माळ आणि आज सगळ्या देवांना छान फुलं घालून पूजा झालेली आहे. लक्ष्मी माताला मी पिवळं फुल वाहिलं, कारण आज पिवळ्या फुलाला खूप महत्त्व आहे. इथे मी साधी पूजा केली, कलश मांडलेला नाही आहे. तर हे जॉबच्या वगैरे याच्यामुळे ना कलश मांडणं थोडं होत नाही, म्हणून मी असं मांडून मग आरती वगैरे झालेली आहे. संध्याकाळी मी ही कथा वगैरे वाचणार आहे. एक फळ असं नैवेद्याला ठेवलेलं आहे आणि एवढंसं हे साधीसुधी पूजा आहे. आपल्याला देव आहे ना, आरती झालेली आहे कापूर लावून. हा तुपाच आहे, पण मी संध्याकाळी करणार आहे, ते आत्ता नाही करणार आहे. तुपाचा दिवा पण आपल्याला लावायचा असतो. तर आज तुम्हाला ते सांगायचं होतं की आज आपला ना व्हिडिओ आलेला आहे, काय काय उपाय करायचे आहेत ते. आज आपल्याला 5 आंब्याची म्हणजे पानं आपल्या दरवाजावर लावायची आहेत. आता मी अजून लावलेले नाहीत, आता मी लावणार आहे. आणि ह्याचा कापुराचा संध्याकाळी करायचा आहे उपाय. ह्याच्यामध्ये आपल्याला 3 भीमसेनी कापूर, 3 लवंगा फुल असलेल्या म्हणजे फुल न मोडलेल्या आणि 3 वेळून याच्यामध्ये आपल्याला त्याच्याशी प्रज्वलित करायचं आहे, जाळायचा आहे हा कापूर आपल्याला देवापुढे. देवाऱ्यासमोर जर पूजा मांडली नसेल तर देवाऱ्यासमोर, नाहीतर पूजा मांडली असेल तर देवीसमोर. विष्णू भगवानची आज आपल्याला पूजा करायची. विष्णूंची मूर्ती नसेल तर बाळकृष्णाची मूर्ती घेऊ शकता. विष्णू सहस्त्र नामावली आपल्याला म्हणायची आहे. आणि आज आपल्याला बघते मी एकदा हे आहे का बघू आपण, नेटवर्क चालते का बघूया. थोडं थांबा, मला असं वाटतं नेटवर्कला थोडा इश्यू येतो. चांगलं चालू आहे नेटवर्क आपलं. तर मी तुम्हाला सांगत होते की आज लेट जॉईन केलेलं आहे, तर माझी पूजा बाकी होती, कारण लाईव्ह घेता घेता पूजा करताना ना देवाशी कनेक्ट होता येत नाही आणि मग पूजा करता येत नाही नीट. तर या सगळ्या वस्तू अवेलेबल करा, कुठेही मिळतात या. गोमूत्र, गंगाजल, भीमसेनी कापूर असेल तर तुमच्याकडे कमळगट्ट्याची माळ आज करायची आहे, पूजा मांडायची आहे, कलश नक्की मांडा.
संध्याकाळी मी मांडेल कलश, आता नाही मांडणार, मी पूजा मांडली आहे. पण मी ना मोस्टली मांडत नाही आहे कलश, कारण ना आपण जेव्हा स्कूलला वगैरे जाते तेव्हा होत नाही, मग एकच म्हणजे एकदा मांडला एकदा नाही मांडला असं होतं, म्हणून मग मी मोस्टली अशी पूजा साधी करते. आणि मग लक्ष्मी महात्म्य वाचायचं, आरती करायची, नैवेद्य दाखवायचा. आज आपल्याला कशाचा नैवेद्य दाखवायचा? मखाण्याची खीरचा नैवेद्य दाखवायचा आहे. पण मखाने जर नसतील तर काय नैवेद्यच नाही दाखवायचा का? तर दाखवायचा. मग खीर, तांदळाची खीर बनवा, रव्याची खीर बनवा किंवा शिरा बनवा, काही बनवा, पण आज गोड नैवेद्य दाखवा. आज कुणीही घरी आलं ना त्यांना एखादं फळ, नाहीतर खीर, नाहीतर साखर किंवा चहा जे पण असेल ना ते देऊन त्यांना सवाष्णी स्वरूप, लक्ष्मी स्वरूप मानून नमस्कार करायचा त्यांना. आणि आज उद्यापन आहे म्हणून आज हे करायचं आहे. उद्यापनाच्या दिवशी जे आपण घरी येतील लक्ष्मी स्वरूपात येतात, जसं आपल्या महात्म्यामध्ये सांगितलं आहे की लक्ष्मी कोणाचं पण रूप घेऊन येते, तर आपल्याला लक्ष्मी स्वरूप मानून कोणी पण कन्या येऊ दे, लेडी येऊ दे, कोणी सुवासनी येऊ दे, स्त्रिया येऊ दे, कोणी पण येऊ दे, आपल्याला त्यांना लक्ष्मी स्वरूप मानून आपल्याला त्यांना नमस्कार करून त्यांना एक एक पुस्तकं जर आणली असेल, ही प्रत जर आणली असेल लक्ष्मी महात्म्याची तर ती पण द्यायची आहे. आणि एक एक फळ द्यायचं आहे, खीर बनवलेली खीर द्यायची, नाहीतर दूध द्या, चहा द्या, नाहीतर खडीसाखर, नाहीतर साखर, काहीतरी द्या. त्यांना मनापासून नमस्कार करा, लक्ष्मी समजून नमस्कार करा. आणि मग आज आपल्या व्रताचं उद्यापन होईल. आता उपास नसेल केला तरी पण ह्या गोष्टी करायच्या आहेत. कापुराचा उपाय नक्की करा, संकल्प करा, लक्ष्मी मातेला मनापासून नमस्कार करा, मनापासून मागणं करा की घरात असं कटकटी, वादविवाद, पैसा टिकत नसेल, दारिद्र्य येत असेल, नकारात्मकता खूप वाढली असेल, मुलांचं घरातल्या कोणाचंच पटत नसेल एकमेकांशी, तर हा उपाय नक्की करायचा आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला पानांचा पण उपाय सांगितलेला, तो पण करा. 1 रुपया तुळशीमध्ये आज ठेवायचा आहे आपल्याला आणि तो रुपया उद्या उचलून आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. कुठला आज पान आणि सुपारी पूजा करणार आहे ती पण आणि रुपया पण, तर ती सुपारी घ्यायची. व्हिडिओ नक्की बघा, मी त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. तर आता इथे मी शॉर्टमध्ये सांगते. तर संध्याकाळी हे 1-2 उपाय करायचे आहेत संध्याकाळी तुम्हाला. आणि हळदीचं लेपन मी करून आले आपल्या उंबरठ्यावरती, तर हळदीचं लेपन करायचं. दोन्ही साईडला महालक्ष्मीची पावलं काढायची आहेत. रांगोळीने काढा, कुंकवाने काढा, कशाने काढा. मी तर कुंकू हळद कुंकूने काढून आली आहे. आणि उंबरठ्याच्या मध्यभागी आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्याच्या बाजूला 4-4 टिंब द्यायचे आहेत. 4 आणि इकडे 4, स्वस्तिकच्या दोन्ही बाजूला 4-4 टिंब द्यायचे. का तर हे अष्टलक्ष्मीचं स्वरूप आहे. आपण अष्टलक्ष्मीची पावलं 8-8 पावलं काढू शकत नाही आपल्या उंबरठ्यावरती, म्हणून दोन्ही साईडला लक्ष्मीची पावलं आणि मध्ये अष्टलक्ष्मीसाठी स्वस्तिकच्या बाजूला 8 टिंब द्यायचे आहेत. म्हणजे आपल्या अष्टलक्ष्मीचं आपण स्वागत करतोय. अष्टलक्ष्मी आपल्या घरात पदार्पण करणार आहे. आज सगळ्यांच्या घरी महालक्ष्मी माता सूक्ष्म रूपात पदार्पण करणार आहे आणि वास करणार आहे. आज आपल्या घरात प्रवेश करणार आहे. तर घर सगळं स्वच्छ ठेवा.
उंबरठ्यापासून पूर्ण सगळ्या खोल्या स्वच्छ ठेवा आणि लक्ष्मी मातेचं आगमन येताना तुमच्या घरात महालक्ष्मी मंत्र, महालक्ष्मीची स्तुती, महालक्ष्मी अष्टक हे चालू ठेवा. म्हणजे स्तोत्र वगैरे सगळं ओम महालक्ष्मी नमः एवढं जरी म्हटलात ना दिवसभरात तरी चालतं. भगवान विष्णूंची सेवा करायची, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र चालू ठेवायचा आहे. विष्णूंची सहस्त्रनामावली चालू ठेवा, आपल्या चॅनलवरती आहे व्हिडिओ. देवासमोर फोन ठेवा, व्हिडिओ ऐकत ऐकत तुम्ही तुमचं काम करा. म्हणजे देव आपल्या घरात पूर्ण सगळ्या घरातल्यांना ते ऐकू द्या, म्हणजे घरात पण एक पॉझिटिव्ह वातावरण राहील, सकारात्मक वातावरण राहील आणि सगळ्यांच्या मनामधल्या ज्या नकारात्मकता आहेत त्या दूर पळून जातील. हळदीचं लेपन का करायचं उंबरठ्यावर, तर जी नकारात्मकता बाहेरून येते, लोकांच्या पायातून, लोकांच्या विचारातून, कोणा त्यांच्यासोबत जी येते ना आपल्या घरात, ती बाहेरच्या बाहेरच राहते. कारण हळदी ही नकारात्मकता दूर करण्याचं एक प्रतीक आहे. म्हणून आपल्याला आज आंघोळीच्या पाण्यात पण ॲक्च्युली घ्यायचं होतं तुम्हाला मीठ, हळद किंवा कापूरची एक वडी असं घ्यायचं होतं. तर आपला व्हिडिओ आलायला तुम्ही बघितला असेल तर तुम्ही घेतला असेल, आणि ज्यांची खूप लवकर आंघोळ झाली असेल त्यांनी नसेल घेतलं. पण उद्या अमावस्या आहे तर उद्या पण तुम्ही चिमूटभर मीठ, चिमूटभर हळद तुमच्या आंघोळीच्या पाण्यात घेऊ शकता. उद्याचा उपाय मी सांगायला परत येणारच आहे. आणि उद्याचा अमावस्येचा उपाय सांगायला मी परत एकदा येणार आहे, म्हणजे लाईव्ह पण येईल आणि आपला व्हिडिओ पण येईल, पण तोपर्यंत इथे पण तुम्हाला शॉर्टमध्ये सांगते. तर आजची ही पूजा, आजचं उद्यापन, आज अमावस्या नाही आहे, उद्या अमावस्या सुरू होते पहाटे 5ला आणि शनिवारी पहाटे सकाळी 7 वाजता अमावस्या संपणार आहे. तर आजचं उद्यापन निर्विघ्नपणे पूर्ण करा, निर्विघ्नपणे संपन्न करा. ज्यांना मासिक अडचण असेल किंवा घरात काही सूतक आलं असेल किंवा विटाळ आला असेल, काही कधी डिलिव्हरी वगैरे होते, तर त्यांना जमत नसेल ना तर दुसऱ्यांकडून तरी करून घ्या किंवा मग पुढच्या गुरुवारी केलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. पण उद्यापन मात्र करायचं आहे, कारण आपण संकल्प करून ही सेवा करतो, संकल्प करून पूजा करतो, तर आपल्याला उद्यापन करायचंच आहे, विसरायचं नाही आहे आणि टाळायचं पण नाही. आता तिन्ही गुरुवारी जर तुम्ही केलं नसेल ना हे व्रत, तर ह्या आजच्या गुरुवारी करा, शेवटचा गुरुवार आहे. देवाची खूप दैवी तत्व आहे आपल्या पृथ्वीवरती आज खूप मोठं. आपल्या घरात लक्ष्मीचं पदार्पण होणार आहे, सगळीकडे आज लक्ष्मी माता प्रवेश करणार आहे. प्रत्येकाच्या घरात जाऊन जिथे शांतता, सुख असेल, क्लिनिंग असेल, स्वच्छता असेल, तिथे लक्ष्मीचा वास राहणार आहे. जिथे भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करणार आहे, भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा करणार आहे, तिथे श्री माता लक्ष्मी वास करणार आहे, निवास करणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला आज श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करताना सोबतच आपल्याला श्री गुरुदेव दत्तांचं पण सेवा करायची आहे. ज्यांना दत्तगुरूंवरती खूप विश्वास आहे, त्यांना काहीतरी त्यांच्याकडून हवं आहे, मागायचं आहे, त्यांनी काय करायचं, आजपासून दत्तबावनी चालू करायचे. 52 गुरुवारी संकल्प करून करायचे. तुमची कुठली पण इच्छा आहे ना ती बोलायची दत्तगुरूंना आणि हातात असं फूल घ्यायचं, त्याच्यावरती पाणी घ्यायचं, ते तामणात सोडायचं, संकल्प करायचा पहिला आणि मग ते तामणात सोडायचं पाणी आणि संकल्प करून आजपासून दत्तबावनी आज रोज म्हणजे दर गुरुवारी 52 गुरुवारी तुम्हाला म्हणायची आहे.
आणि 52 गुरुवार होईपर्यंत तर तुम्हाला प्रचिती येईलच, पण 52 गुरुवारच्या आत पण ज्यांना ज्यांना खूप असं प्रामाणिकपणे वगैरे करतात ना आणि ज्यांची कर्म चांगली आहेत त्यांना 52 गुरुवार व्हायच्या अगोदरच प्रचिती येते आणि कोणाकोणाला 52 गुरुवार झाल्यानंतर प्रचिती येते. तर ही सेवा नक्की करा. संध्याकाळी पुन्हा आपण आपल्या लाईव्हमध्ये भेटणार आहोत. तर हे जे थोडे छोटे छोटे उपाय सांगितले ना ते आपला व्हिडिओ पण सकाळी आला तो पण बघा. महालक्ष्मी मंत्र, महालक्ष्मी महात्म्य, महालक्ष्मीची कथा, भगवान श्री विष्णू भगवान श्री विष्णूंचं म्हणजे सहस्रनामावली आणि आपला व्यंकटेश स्तोत्रसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे. आज ते सगळं करायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम करायचं आहे आपल्याला. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तर आपल्या चॅनलवरती पण भेट द्या, म्हणजे तुम्हाला त्या गोष्टी पण सगळं मिळेल. जे काय तुम्हाला हवं आहे ना ते सगळं तिथे मिळेल. येत नसेल तर फक्त व्हिडिओ लावून ठेवायचा आहे आणि तुम्ही सोबत म्हणायचं आहे. तुम्ही गुगलवरती वगैरे शोधून घ्या, पुस्तक असेल तर पुस्तक ओपन करा आणि माझ्यासोबत म्हणा. संध्याकाळी पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत ज्यांनी लाईव्ह जॉईन केलं त्यांना मनापासून धन्यवाद. Bye bye, thank you. Avadhoot Chintan Shri Gurudev Datta. Jai Lakshmi Mata.